तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेल तुम्ही बघितला मित्रांनो, हा जो व्हिडिओ राहणार आहे तो राहणार आहे पहिल्या फवारणी आणि पहिल्या खताच्या व्यवस्थापनाबद्दल. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही मागे तुम्ही बघू शकता हा जो पट्टा आपण सध्या उभे आहे तो मित्रांनो सातचा पट्टा आणि मित्रांनो हा जो पट्टा आहे तो आहे पाचचा पट्टा. तर मित्रांनो आपण जे आहे आपलं सलग दुसरं वर्ष आहे अमृत पॅटर्न नियोजनने आपण कपाशी लागवड केली आहे. तर मित्रांनो पहिले सर्वात प्रथम तुम्ही कपाशी बघून घ्या. ठीक, आपल्या कपाशीला एक महिना झालेला आहे, बरोबर तीस दिवस, आणि या तीस दिवसामध्ये आपण पहिली फवारणी आणि पहिला खताचं व्यवस्थापन सुद्धा जे आहे काहीच केलं नाही, तुम्ही बघू शकता. तर खत व्यवस्थापन आणि कपाशी व्यवस्थापन न केल्यामुळे तुम्ही कपाशी सध्या कंडिशन बघू शकता मित्रांनो. इथे बघा कुठे कुठे जे आहे सव्वा, कुठे कुठे जे दीड फूट, कुठे एक फूटसुद्धा जे आहे कपाशी तुम्ही बघायला मिळेल. ठीक आहे, आता ही जी कपाशी ही लहान आहे तर काय आहे, कारण इथे जे मित्रांनो आपण कुठे चुका लावल्यामुळे जे आहे ही कपाशी लहान राहणारच आहे. ठीक आहे, आता या कपाशीची हाईट जी आहे आपल्याला एक महिन्यामध्ये जे आहे अमृत पॅटर्नमध्ये सांगते की सव्वा फूट, दीड फूट किंवा एक फुटाच्या वरतं जे आपल्याला ही कपाशीची हाईट पाहिजे. तर मित्रांनो सध्या जी आहे हाईट आपली चांगली आहे, ठीक आहे, वाईटसुद्धा आहे नाही. ठीक आहे, मागच्या वर्षी जे आहे यामध्ये आपण हरभऱ्याचं बिवळ असल्यामुळे जे आहे थोडं खत व्यवस्थापन लेट केलं आणि निसर्गाने सुद्धा जे आपल्याला थोडी साथ दिली नाही, त्यामुळे जे आपण हे खत व्यवस्थापन जे थोडं लेट करता. ठीक आहे, मान्य आहे सगळ्यांचे जे आता जवळपास पहिले जे पहिलं खतात डोस जातो शेतकऱ्यांचा झालेला आहे. पण मित्रांनो तरीही तुम्हाला काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो बघा. आता ज्या तुम्हाला इथे खत द्यायचं आहे प्लेन दहा सव्वीस सव्वीस बघा, तिथे आपण एक बोरी आणलेली आहे, तिथे जे आहे टोकन यंत्राने खत देणंसुद्धा चालू आहे, ड्रीप असूनसुद्धा, कारण आपल्याजवळ जे आहे सध्या इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे, लाईनचा प्रॉब्लेम असल्यामुळे जे आहे आपण सध्या टोकन यंत्राने टोकन करूनच जे आहे खत देणार आहे. आणि तुम्हाला जे आहे पहिलं खत अमृत पॅटर्नमध्ये किंवा कपाशीमध्ये तुम्ही जे पारंपरिक जरी करत असाल तरी मित्रांनो तुम्हाला टोकन यंत्राने जे आहे किंवा टोकन करून बायाच्या स्वाय सहाय्याने सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. बरं बघा, असं इथे ज्याबरोबर असं मस्त प्रमाणात जे असं खत पडत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जे प्लेन फक्त दहा सव्वीस सव्वीस तुम्हाला खत द्यायचं आहे. जर तुम्हाला हाईट खूप कमी वाटत असेल तर तिथे तुम्ही ॲडमध्ये दहा ते वीस किलो तुम्ही युरिया घेऊ शकता, पण शक्यतो तुम्हाला युरिया घेण्याची गरज नाही, कारण मागच्या वर्षीसुद्धा सलग पहिल्या खतापासून घेतल्यामुळे आपल्या कपाशीची हाईट जी आहे थोडी वाढत वाढत जास्त अतिरिक्त जे आहे वाढत होती. ठीक आहे, त्यामुळे जे आहे मित्रांनो मागच्या माझ्या अनुभवानुसार जे आहे मी तुम्हाला सांगतो की युरिया शक्यतोवर घेऊ नका. ठीक आहे, जर ग्रीनरी कमी असेल, जर वाढ कमी तुम्हाला वाटत असेल तेव्हाच तुम्ही जे आहे तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो प्लेन दहा सव्वीस सव्वीस घेतल्यानंतर तुम्हाला जे आहे फवारणीचं व्यवस्थापनसुद्धा ते करायचं आहे, जर तुम्ही फवारणीचं व्यवस्थापन केलेलं नसेल तर, कारण जे आहे रोग यायला सुरुवात होते आणि पंचवीस दिवसादरम्यान जे आहे कपाशी नेमकी ही आपल्याला रोगीट बघायलाच मिळेल. ठीक आहे, तर मित्रांनो फवारीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे एकच औषध तुम्हाला घ्यायचं आहे, ते म्हणजे मित्रांनो इमिडाक्लोप्रिड. हे आपण व्हिक्टर कंपनीचं आणलेलं आहे. एकदम लोकल ब्रँड तुम्ही कोणतेही घेऊ शकता मित्रांनो. लोकल ब्रँडचं घेतल्यामुळे मित्रांनो काय होणार, तुम्हाला ते स्वस्त मिळणार. जर तुम्ही कॉन्फिडर घ्याल तुम्हाला ते महागात पडणार. त्यानंतर तुम्ही टाटाचं किंवा तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे, ते सुद्धा तुम्हाला ज्या शंभर रुपयाने शंभर नव्वद रुपयाने तुम्हाला महागात पडणार. इतकं सांगाल की तुम्हाला प्लेन इमिडाक्लोप्रिडच घ्यायचा आणि ते एकदम लोकल कंपनीचं, जेणेकरून तुम्हाला जे आहे ते स्वस्त पडणार. पण मित्रांनो शेतकरी जे आहे जे पारंपरिकमध्ये श कपाशी करतात त्यामध्ये मित्रांनो शेतकरी इतका अव्याढव्य खर्च करतात की विचारू नका. पहिल्या फवारणी फवारणीपासूनच जे आहे, पहिल्या खतापासूनच जे आहे न्यू टॉनिक विद्राव्य खतं जे आहे इथून सुरुवात करतात, बुरशीनाशकाची सुरुवात करतात. पण मित्रांनो इथे बघा सध्या बुरशीचं काही इतकं बघा गरज नाही आहे या कपाशीसारख्या पिकाला. जर अति रोग जरी असला, जसं मिरचीमध्ये कसं आहे जास्त मावा तुडतुडा झाला तर मित्रांनो ते व्हायरसला बळी पडू शकते, पण कपाशीमध्ये सहसा भीती इतकी आहे नाही, ठीक आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये जरी तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये तरी तुम्हाला जे आहे बुरशीनाशक घ्यायची गरज नाही आहे, ठीक आहे. तुम्ही ज्या इथं प्लेन इमिडाक्लोप्रिड घ्या, ठीक आहे. फक्त तुम्हाला जे एकशे साठ रुपयामध्ये हे शंभर एम एलचं तुम्हाला पॅकिंग मिळणार आणि एकरभर क्षेत्रामध्ये फक्त तुमचे चार पंपे पडणार, बरोबर आहे. तरी तुम्हाला साठ एम एल जे तुमचं ते वाचणार आहे. म्हणजे पहिली फवारणी जवळपास तुमची बघू शकता पन्नास साठ रुपयात तुमची जे पहिली फवारणी होऊन जाणार. मित्रांनो तुम्हाला जो मी बघू शकता अशी जी आहे चार्जिंगच्या पंपाने तुम्हाला जे ही फवारणी करायची आहे आणि ही फवारणी आणि हे खत व्यवस्थापन तुम्ही जे नक्की करा आणि तुम्हाला तुमचा रिझल्ट बघा. मी स्वतः मित्रांनो मागच्या वर्षी अनुभवलेला आहे, म्हणून तुम्हाला इतक्या गॅरंटीने तुम्हाला मी सांगतो की तुमची फक्त कपास तुम्ही आता फक्त बघत राहा, ठीक आहे. जरी अमृत पॅटर्नमध्ये करत असेल शेतकरी तर मित्रांनो तुम्ही फक्त बघत राहा, धीरे धीरे जे आहे प्रोसेसला फक्त फॉलो करा अमृत पॅटर्नच्या, नंतर तुमची कपाशी बघा. तुम्ही तुमच्या शेतात तुमच्या गावात तुम्ही जवळपाससुद्धा अशी कपाशी बघितली नसेल अशी तुमची कपाशी मित्रांनो तयार होणार. तर मित्रांनो नक्की करा पहिली फवारणी आणि पहिलं खत व्यवस्थापन. ह्या झाला मित्रांनो पहिल्या फवारणी आणि पहिल्या खताचा व्हिडिओ. मित्रांनो समोरसुद्धा जे आहे असे प्रॅक्टिकल व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलला पहिले तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या आणि ग्रुपवरसुद्धा तुम्ही जे आहे जे आपल्या गावातील ग्रुप असतात, ठीक आहे, त्या गावाच्या ग्रुपवरसुद्धा तुम्ही जे आहे शेअर करू शकता, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा जे आहे मदत होणार. मित्रांनो माहिती कशी नक्की सांगा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. भेटूया, धन्यवाद.